अनेक वर्षापासून कृष्णा नदीची सेवा करणारे अनेक बोटिंग क्लब आहेत, जे महापुराच्या काळात रात्रंदिवस सांगलीकरांच्यासाठी झटताना दिसतात. आपल्याजवळ असणारी जी साधनसामग्री आहे त्याच्या बळावर पुरामध्ये अडकलेल्या नागरिकांची सुखरूप सुटका करताना ते दिसून येतात. सांगलीमध्ये जितके बोट क्लब्स आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांना अमन एक्सप्रेसचा मानाचा मुजरा.
सांगलीमधील कृष्णा नदीमध्ये आहे. कृष्णा नदीची कधी काळी पाण्याची पातळी ही चाळीस टक्क्या फुटाच्या वरती गेलेली होती, पण कृष्णामाईने यावेळेस रुद्ररूप न दाखवल्यामुळे पाण्याची पातळी ही उतरताना दिसत आहे. अनेक वर्षापासून नदीमध्ये सेवा करणारे, कधी कोणी बुडा लागलं किंवा काय झालं, सेवाभाव म्हणून काम करणारे कोळी कोरे सर ह्यांच्याबरोबर आपण आता चर्चा करणार आहे.
नमस्कार.
आपलं नाव?
अ, माझं नाव उमेश कोरे. अ, विवेकानंद मंडळचं बोट क्लबचा मी एक अ, सदस्य आहे. तर कसं आहे की गेले दोन हजार पाचपासून आम्ही पुरामध्ये लोकांना अडचणीतून म्हणजे पुरात अडकलेल्या लोकांना काढणे, त्यांना इतर मदत देणे, त्याच्यानंतर जे कोण वृद्ध लोक असतील तर त्यांनासुद्धा पुरातून काढणे, दवाखान्यापर्यंत नेणे, या अशा सगळ्या सेवा आपल्या मंडळातर्फे आम्ही दोन हजार पाच साली जो पूर आला त्याच्यामध्ये केलं. दोन हजार एकोणीस दोन हजार एकवीसचे जे काय पूर आहेत त्या पुरामध्ये आमच्या बोट क्लबनं भरपूर चांगल्या पद्धतीनं काम केलं, लोकांची सोय केली. इवन दोन हजार एकोणीसमध्ये प्रशासनाची मदत पोहोचायच्या अगोदर आमच्या मंडळाची जी बोट क्लबची बोट आहे त्या बोटनं आम्ही बऱ्याच लोकांना <clears throat> गावभागातून आनंद थिएटरपासनं सरळ रिसाला रोडपर्यंत आम्ही लोकांना नेऊन सोडलेलं आहे. बऱ्याच रुग्णांना जे हॉस्पिटलमध्ये अडकले होते त्या लोकांनासुद्धा आम्ही बाहेर काढायचं काम केलेलं आहे. तर अशा पद
आतापर्यंत आता साधारण तुम्ही किती लोकांना बाहेर काढलेलं आहे, काय सांगू शकाल?
तरी एक साधारण पाच ते दहा हजार लोकांना आम्ही मंडळाच्या माध्यमातून सगळ्या कार्यकर्त्यांच्या बरोबरीनं लोकांना बाहेर काढण्याचं हे केलेलं आहे.
आता या मंडळामध्ये आपले कार्यकर्ते किती आहेत?
मंडळाचे कार्यकर्ते जवळपास शंभरभर कार्यकर्ते आहेत, पण ह्या कामासाठी जवळपास ती वीस ते पंचवीस कार्यकर्ते हे अगदी अहोरात्र म्हणजे काम करत असतात.
हा,
कुणीही कधीही फोन केला तरी आम्ही रात्री अपरात्री जाऊनसुद्धा लोटची लाईटची सोय हे करून ब- लोकांना म बाहेर काढलेलं आहे.
आता या तुमच्या क्लबमधले जे काही मेंबर आहेत त्यांची आर्थिक स्थिती किंवा ते काही काम करतात का असेच शिक्षण घेणारे तरुण आहेत यामध्ये?
हां. नाही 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 सगळे जे मु- ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत ते ते सगळे वेल सेटल कार्यकर्ते आहेत. आणि दुसरी गोष्ट, सध्या तरी आत्तापर्यंत आम्ही कुठलीही शासनाची मदत घेऊन अ, लोकांना मदत करत नाही आहे. आम्ही आमच्या प म्हणजे पदरची अ, सगळे या सगळ्या गोष्टीनं मंडळची एक सेवा म्हणून आम्ही हे करतोय सगळं. आणि जे नवीन अ, मुलं आहेत जी शिकतायत आतून ती अ, म्हणजे कॉलेज वगैरे हे सगळं करत ह्या सगळ्या गोष्टी करतात मंडळाच्या.
बरं, ह्या तुम्ही आतापर्यंत जे काही कार्य केलेलं आहे त्यासाठी तुम्हाला कधी शासनाकडून काही मदत आलेली आहे किंवा तुम्हाला काही पुरस्कार जाहीर झालेले आहेत का?
हां. नाही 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 काय पुरस्कार वगैरे पण काही जाहीर झाले नाहीत आणि आम्ही काय म्हणजे शासनाची मदत पण काय मिळालेली नाही. तरी पण कसं आहे की आपल्या भागातील लोकांची एक सेवा म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टी करतोय.
बरं, आता ह्या तुमच्या ज्या क्लबमध्ये जे मेंबर आहेत त्यामध्ये काही महिला आहेत?
हां. अ, महिला आहेत की, पण त्या परी पर्टिक्युलरली हे कसं आहे, हे काम थोडंसं रिस्की आहे, त्यामुळं इथं कोण जास्त महिला हे करत नाहीत. बाकीचे आमचे मंडळाचे जे काय वेगवेगळे कल्चरल वगैरे जे काय कार्यक्रम असतात त्याच्यामध्ये महिला असतात, सांस्कृतिक.
आता तुम्ही प्रशासनाला तुमच्याकडून काय आवाहन करू शकाल का की जे आता तुम्ही म्हणजे तुमचा जीव धोक्यात घालून आज सांगलीकरांना किंवा बाकीचे जे लोक नदीमध्ये पुरामध्ये अडकलेले आहेत त्यांना तुम्ही मदत करताय, तर तुम्ही प्रशासनाला त्याबद्दल काही आवाहन करू शकाल का?
होय. नाही, प्रशासनाला माझं असं म्हणणं आहे की अ, विवेकानंद मंडळ तसंच बरेच बोट क्लब आत्ता आज गावभागामध्ये वेगवेगळे सगळ्या बोट क्लबकडं ब स्वतःच्या बोटी आहेत. तर अ, त्या प्रशासनानं त्या सगळ्यांना भेटून खरं ॲक्च्युली प्रशासनानं विचारलं पाहिजे की बाबा तुम्हाला काय अडचणी आहेत का आणि लोकांना मदत करण्यासाठी तुम्हाला अजून काय ॲडिशनल हेल्प लागणार आहे का. पण तसं काय कोण विचारायला येत पण नाही आणि तसं काय आम्ही अ, कुणाकडे जात पण नाही.
बरं, जर तुम्हाला प्रशासनाने ह्या संदर्भात काही मदत केली तर तुम्हाला ही मदत कशा स्वरूपाची हवी आता?
हां. अ, आता कसं आहे की जे काय पुरात लोकं अडकलेले आहेत तर त्या लोकांचं प्रमुख हे असतं की बाबा अ, म्हणजे त्यांना धान्य मिळावं. कारण कसं होतं की पुरामुळं बरंच त्यांच्या घरातलं मटेरियल सगळं खराब झालेलं असते. तर अ, धान्य या स्वरूपात वगैरे जर त्यांना आपण काय मदत करू शकलो आणि ब जर काय त्यांचं भरपूर नुकसान झालं असेल तर मग त्यांना काय आर्थिक मदत शासन स्तरावरनं त्यांच्या त्यांच्या डायरेक्ट अकाउंटमध्ये जरी हे केलं तरी आम्हाला काय हरकत नाही.
बरं, शासनाकडून तुम्हाला काहीतरी मदत मिळावी ही तुमच्या सगळ्या सगळ्याच क्लबवाल्यांची अपेक्षा आहे.
होय होय आम्ही तर आता कसं आहे की आता आमच्याकडं ही लाकडी बोट आहे, तर कसं होतं आहे की मोटर बोटसाठी आम्ही अ, शासनाकडं आता म्हणजे अ, एक विनंती करतोय तुमच्या माध्यमातून की बाबा मोटर बोटची व्यवस्था जर आम्हाला करून दिली तर आम्ही I I यापेक्षा चांगल्या पद्धतीनं अजून लोकांची चांगली सेवा करू शकतो.
आभारी.
धन्यवाद.
विवेकानंद मंडळ आपल्या मंडळाच्या मार्फत जो आपला दोन हजार पाच असू दे, दोन हजार एकोणीसचा पूर असू दे, दोन हजार एकवीसचा पूर असू दे, इवन आत्ता आलेला दोन हजार चोवीसचा पूर असू दे, या पुरामध्ये आप आपल्या मंडळातर्फे जे गरजू लोक आहेत किंवा आपल्या जे गावामध्ये लोक लोक जे अडकून बसले होते त्यांना आपण मंडळातर्फे स्वखर्चाने दूध असू दे, मिनरल वॉटर असू दे, परत औषधं असू दे, हे आम्ही स्वखर्चाने वाटलेले आहेत. इवन महिलांनासुद्धा सॅनिटरी नॅपकिन असू दे किंवा ज्यांना जे लागणारे जीवनावश्यक आवश्यक वस्तू आहेत ते आम्ही मंडळातर्फे आम्ही जे लोक अडकून बसले आहेत त्यांना आम्ही पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आजपर्यंत आता तुम्ही जे म्हणजे कामं केली आहेत ह्यामध्ये असं काय उल्लेखनीय कामं आहेत काही?
हां, उल्लेखनीय तसं आपलं महापुराच तर आहे, परत आपल्या आमच्या मंडळाची जे प्रथा आहे ते एकदम जे एकदम सत्तर वर्षापासून आपल्या मंडळाचं कार्य का आत्तापर्यंत सुरू होता सुरू आलेलं आहे. त्यामध्ये एक प्रामुख्याने जर विचार केला तर कोविडचा, कोविडमध्ये आपल्या मंडळातली मुलं ही पोलिसांना मदत करण्यासाठी प्रत्येक नाको नाक्यावर हे थांबत होते. त्याबरोबर प्रशासनाला आम्ही एक छोटासा आमच्याकडं एक प्रयत्न केला की एक मदत व्हावी थोडेफार, म्हणून प्रत्येक नाक्यावर बंदोबस्तासाठी आपले मंडळातली मुलं जात होते.
आता दोन हजार एकोणीसचा जो पूर आला त्यामध्ये मंडळाकडून काही अ, रुग्णांना घेऊन गेलेले होते, अशा पद्धतीने तुमच्या
हो हो आम्ही रुग्णांनासुद्धा आम्ही रुग्णांची सेवासुद्धा केलेली आहे. त्यामध्ये एक डेड बॉडी आम्हाला न्यायचा आम्हाला प्रसंग आला, ते सुद्धा आम्ही आमच्या मंडळाच्या होडीमार्फत आम्ही ब नेऊन त्याचा अंत्यविधी पूर्ण केला.
तुम्हाला आता प्रशासनाला काय सांगावंसं वाटतं ह्या संदर्भात?
प्रशासनाला सांगावं वाटतं की जे आता महापूर येते त्याचं योग्य ते व्यवस्थित नियोजन करायला पाहिजे. कारण काय होतं आहे, आत्ता पूर असतो पण आणि दहा महिने गेले की परत दुष्काळाचा पूर्ण परिस्थिती इथे निर्माण होते. ह्याचं पूर्ण सरकारने जे पाण्याचा का वापर आहे किंवा जे पाण्याचे नियोजन आहे ते व्यवस्थित सरकारने केलं पाहिजे अशी आमची इच्छा आहे प्रामुख्याने.
बरं, आता तुम्हाला आता तुम्ही एवढ्या बोटीतून फिरता, तुम्हाला ह्या संदर्भात असं कधी जाणवलं का की जे नैसर्गिक नाले होते ते बंद केल्यामुळं हा पूल उद्भवतोय असं?
हो हो आता जर प्रामुख्याने सांगलीचा जो आउटर भाग आहे जर बघितला, शिवशंभू चौक असेल किंवा कर्नाळा रोड असेल, तिथे मोठ्या प्रमाणात हे नाले मुजवलेले आहेत. जर तुम्ही जर आत्ता जरी जाऊन त्या परिस्थिती जर बघितला तर खूप भयानक परिस्थिती आहे. नाले बुजवल्यामुळं प्रत्येक लोकांचे हाल होते आहेत, प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. ह्याचा सरकारने प्रामुख्याने विचार केला पाहिजे.